दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्रंदिवस वाहे तिथे थंड थंड वार. दुर्गा मातेचा डोंगर हिरवा हिरवा गार, रात्रंदिवस वाहे तिथे थंड थंड वार. यारे मिळून सारे जाऊ मार्ग काढीत, यारे मिळून सारे जाऊ मार्ग काढीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. लाल लाल साडी तिची लाल लाल चोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी, जगत जननी माझी शोभे साधी भोळी. मातेच्या कंठी शोभे हार रत्न जडित, मातेच्या कंठी शोभे हार रत्न जडित. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. नवरात्रीत नऊ दिवस तिचा मोठा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. नवरात्रीत नऊ दिवस तिचा मोठा मान, लाखो भक्त जाती तिचे गाती गुणगान. कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत, कृपा प्राप्तीसाठी जाती भक्त घाम गाळीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. पायी पायी जाती सारे दर्शनासाठी, खणा नारळाने सारे भरती गओटी. पायी पायी जाती सारे दर्शनासाठी, खणा नारळाने सारे भरती गओटी. जवळ घेई माता देई खूप झोळीत, जवळ घेई माता देई खूप झोळीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत, दुर्गा माता जाऊन बसली डोंगर झाडीत. चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत, चला ग जाऊ तिला पाहू पायऱ्या चढीत. धन्यवाद.